आयुष्यात बदल घडवणारे अनमोल असे विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, नातेवाईक दूर होतात, नको ते खाल्लं जातं, नको ते पिल्लं जातं. हे सगळं होतं फक्त जिभेमुळे. सांगावे त्याला जो कोणाला सांगणार नाही, मागावे त्याला जो स्वखुशीने देईल, आवडून घ्यावे ते जे नशिबाने मिळाले आहे आणि नाते जोडावे त्याच्याशी जे निभावतील निस्वार्थपणे. नातं जोडायचं कसं हे शिकावं कुलपाकडून. ते गंजून जाईल, तुटून जाईल, पण चावी कधीही बदलणार नाही. जर तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. वेळच तुमची साक्ष देईल. माणसाने नेहमी राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल, जे रुचेल तेच घ्यावं, बाकीचं सगळं सोडून द्यावं. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची जाण असते आणि त्या पद्धतीने ती स्वतःला बदलते, त्या स्त्रीला तिच्या संसारात कधीच काहीच कमी पडत नाही. वेळ, विश्वास आणि आदर हे तीन पक्षी आहेत जे एकदा एका ठिकाणाहून उडाले तर ते पुन्हा त्या ठिकाणी कधीच बसत नाहीत. सांभाळून ठेवणं ही एक कला आहे. मग ती संपत्ती असो नाहीतर नातं असो, ते सांभाळता यायला हवं. ज्यावेळी समोरची व्यक्ती तुम्हाला बघून आदराने नमस्कार करते, त्यावेळेस समजून जा की जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती तुम्ही कमावलेली आहे. दुःख सोडून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणं म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्याला जगू देणं म्हणजे सहानुभूती. माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं असणं गरजेचं आहे, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. कधीकधी काही गोष्टी कळायला खूप उशीर होतो आणि त्या कळल्यानंतरही त्याचा काहीही उपयोग होत नाही, कारण वेळ निघून गेलेली असते. शांत आयुष्य जगण्यासाठी मनातले असंख्य आवाज, मनातील विचारांची गर्दी, मनातील गोंधळ आपल्याला थांबवता यायला हवा. संयमाचं प्रशिक्षण घेतलं की बरीचशी युद्धे शांतपणे जिंकता येतात. समस्या नाही असा मनुष्य नाही आणि कुठलीही समस्या अशी नाही जी सोडवता येत नाही.
वेळेला महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला अजिबातच महत्त्व नाही तिथे तुमचा वेळ अजिबात देऊ नका, वाया घालवू नका. व्हॉट्सअप असो की जीवन असो, लोक फक्त स्टेटस पाहतात आणि आपल्या स्टेटसवरून आपल्याशी कसं वागायचं याचा अंदाज बांधत असतात आणि वागतातही तसेच. यशस्वी लोक त्यांच्या निर्णयाने जग बदलतात आणि भित्रे, घाबरणारे लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. खरं बोलणाऱ्या लोकांचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांना लक्षात ठेवावं लागत नाही की आपण काय आणि कधी बोललो, काय बोललो. पण खोटं बोलणाऱ्यांच्या बाबतीत तसं नसतं. कुणीच कुणा वाचून इथं मरत नाही, कारण वेळ आणि परिस्थिती प्रत्येकाला जगायला शिकवते. निरागसता इतकी असावी की तुमच्या चेहऱ्याला सौंदर्याची गरजच पडणार नाही. एक वेळेस अपमान सहन करा, पण कुणाची लाचारी करू नका, कारण ती गुलामगिरीची पहिली पायरी असते. आणि एकदा तुम्ही अपमान सहन केला, लाचारी सहन केली की तुम्ही गुलाम झालात. संगतीचा परिणाम वाईट होतो असं म्हणतात, पण ते पूर्णपणे सत्य असतं तर काट्यांना सुवास आणि फुलांना टोचणं आलं नसतं का? अवघड आहे याचा अर्थ असा होत नाही की अशक्य आहे. त्याचा सरळ सोपा अर्थ असा होतो की तुम्हाला कष्ट जास्त करावे लागणार आहेत, मेहनत जास्त करावी लागणार आहे. सुंदरता असण्यात असावी, फक्त दिसण्यात असू नये. सुंदरता विचारांमध्ये असावी, फक्त दिखाव्यामध्ये असू नये. नाती जपताना दिखावा नाही तर त्यात आपुलकीचा ओलावा असावा लागतो. विचारपूर्वक घेतलेला योग्य निर्णयसुद्धा तुमची गुणवत्ता सिद्ध करत असतो, तुम्हाला सिद्ध करत असतो. आजकाल सरडेसुद्धा आत्महत्या करतील आणि त्यांच्या सुसाईड नोटमध्ये लिहितील, आजकाल आम्हाला माणसांसारखं रंग बदलता येत नाही. इतक्या झपाट्याने माणूस रंग बदलतो. आपली कदर नसलेल्या लोकांना तुम्ही आधार देणं बंद करा. विषवृक्ष लावावे लागत नाहीत, ते आपोआपच वाढतात. तसेच आहे माणसाच्या संशयाचं, तो आपोआप निर्माण होत जातो. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ ही त्याच माणसांना कळते जे प्रामाणिकपणे साधं आणि सरळ आयुष्य जगत आलेले आहेत. स्वीकारावा लागला तर कधीतरी अंधपणाही स्वीकारावा आणि त्याच वेळेस आपले डोळे उघडावे ज्या वेळेस आपल्या डोळ्यांमध्ये जग जाळण्याची शक्ती आलेली असेल.
माणूस आपली कीव करून घेण्यात माहीर असतो. एकदा कीव करून घेण्याची सवय लागली की ती व्यसनापेक्षाही जास्त भयंकर असते. मन वळवू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी नाती हवीत. एकदा वेळ निघून गेले की सारं काही बिघडून जातं असे म्हणतात, पण कधी कधी सगळं काही सुरळीत होण्यासाठी काही वेळ जाऊ द्यावा लागतो. मनातल्या भावना, शंका, कुशंका या मनातच गोठून राहिल्या तर नात्यांमध्ये दरी निर्माण होते. त्या वेळेवर दूर करायला हव्यात. वर्तमानातूनच सुख मिळवण्याचा प्रयत्न करा. भविष्य फार धूर्त आणि खोटं आहे. ते फक्त आश्वासन देतं, खात्री देत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या वागण्यातून इतरांना जळवण्याचा प्रयत्न करत असता तेव्हा ते जळणं बाजूला राहतं आणि तुम्ही इतरांच्या नजरेमध्ये उतरत जात असता. जोपर्यंत आपण बाहेर पडत नाही, विविध रंगांनी नटलेलं हे जग बघत नाही, तोपर्यंत आपल्याला हे जग खूप छोटं वाटेल आणि आपले विचार देखील. आणि आपल्या छोट्या छोट्या विचारांमध्ये सुद्धा तणाव असेल. म्हणूनच बाहेर पडा, मुक्त व्हा, स्वतःला मुक्त करून घ्या. लोखंडाला कुणीही संपवू शकत नाही, त्याचा स्वतःचा गंज त्याला संपवतो. त्याचप्रमाणे माणसाचा आहे, माणसाला त्याचा स्वतःचा अहंकार संपवतो. पैसे नाहीत म्हणून शाळा सोडलेले खूप लोक आहेत, पण पैसे नाहीत म्हणून दारू सोडलेला तुम्हाला एकही भेटणार नाही. जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींचा फार मोठा सहभाग असतो. एक म्हणजे निंदक आणि दुसरा म्हणजे स्पर्धक. हे दोन्ही व्यक्ती आपल्यामध्ये जिद्द निर्माण करतात, म्हणून ते आपल्या आयुष्यात असायलाच हवे. आजकाल बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. माणसांची पाकिटे जड झाली आहेत आणि नाती हलकी झाली आहेत. माणसं प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. पण आजकाल थोडी गडबड झाली आहे. पैशावर प्रेम केलं जातं आणि माणसं वापरली जातात. कटू आहे पण सत्य आहे. भरपूर गैरसमज करून घेण्यापेक्षा थोडं समजून घेतलं तर काय हरकत आहे. अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ठरलेल्या साच्यापेक्षा काही वेगळी गोष्ट वेगळ्या पद्धतीने मांडायला गेलं तर सगळी दारं बंद व्हायला सुरुवात होते. आयुष्य हे दुचाकी चालवल्यासारखं आहे. तोल सांभाळायचा असेल, स्वतःला पडू द्यायचं नसेल तर सतत पुढे जावं लागतं, थांबून चालत नाही. समजदार व्यक्तीसोबत केलेली काही वेळाची चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यासारखी आहे.
पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस कधीही पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. प्रत्येक दिवस हा चांगला असेल असं नाही, पण प्रत्येक दिवसात काही ना काही चांगलं असेल हे नक्की. सिंह बनून जन्माला आलात तरी स्वतःचं राज्य स्वतःलाच मिळवावं लागेल, त्यासाठी कष्ट घ्यावे लागतील. या जगात नुसत्या डरकाळ्या फोडण्याला काहीही अर्थ नाही, म्हणून व्यर्थ बडबड करण्यात आपला वेळ वाया घालवू नका. चांगली भूमिका, चांगली ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. आपलं मन दुखावतील अशा लोकांजवळ जायचं नाही. एकटं तर एकटं राहायचं, पण खोट्या लोकांना कधीही जवळ करायचं नाही. संघर्ष वडिलांकडून मिळतो, संस्कार आईकडून मिळतात, बाकी सगळे तर जग दुनिया द्यायला बसलेलीच असते. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकाला कळतं की जपलं असतं तर संपलं नसतं. मग ती संपत्ती असो, प्रेम असो किंवा नाती असोत. जेव्हा तुमची सगळ्यात जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवणं बंद होते, तुमच्या कुठल्याच कृतीचा तिच्यावर परिणाम होत नाही, तेव्हा समजून जा त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा तुम्ही गमावली आहे, किंबहुना ती व्यक्तीच तुम्ही आता गमावली आहे. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार कधीही तुम्हाला जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. नात्यांपेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर अशा व्यक्तींनी नात्यांमध्ये अडकू नये किंवा नाती बनवायला जाऊ नयेत. आयुष्यात कधी कधी असं वाटतं, काही माणसं थोडी अगोदर भेटली असती तर किती बरं झालं असतं, आणि काही माणसं आयुष्यात भेटलीच नसती तर आणखी बरं झालं असतं. आपले विचार सगळ्यांना पटतीलच असं नाही, पण विचार मांडणे कधीही सोडू नका, कारण आपले काही विचार हे इतरांना विचार करण्यासाठी भाग पाडणारे असतात. तुम्हाला तेच मिळणार जे तुम्ही दुसऱ्यांना देणार. उशिरा का होईना, पण तुमच्या कर्माचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार. इतरांच्या भल्यासाठी काम करा, अनपेक्षितपणे तेच तुमच्याकडे परत येईल आणि तुमचंही भलं होईल. कर्माचं चक्र हे परत फिरून तुमच्यापर्यंत येत असतं. कर्म हे रबरासारखं असतं. तुम्ही जेवढं ताणणार तेवढ्याच फोर्सने ते तुमच्याकडे वापस येणार.
लोक तुमच्याशी कसं वागतात हे त्यांचं कर्म आहे आणि त्यांच्या वागण्यावर तुम्ही कशी प्रतिक्रिया देता हे तुमचं कर्म आहे. शब्दांवर अजिबात विश्वास ठेवू नका. काही लोकांच्या ओठांवर साखर असते आणि मनामध्ये विष असते, म्हणून शब्द कधीकधी फसवणूक करतात. फक्त तुम्हीच तुमचं आयुष्य बदलू शकता, इतर कोणीही नाही. आपल्या अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य हे आपल्यातच असतं, इतरांकडे नाही. इतरांकडे असतील तर ते फक्त सल्ले असतात. सृष्टी बदलली तरीही माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण माणसाने दृष्टी बदलली तर माणूस पूर्णपणे सुखी होऊ शकतो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणं कठीण असतं. सुसंस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांचं मार्गदर्शन हे आपल्या आयुष्यात नक्कीच चांगले बदल घडवू शकतात, आपल्याला यशस्वी करू शकतात. पहिल्या बाकावर बसून यशपूर्तीची स्वप्न बघता येतात, पण आयुष्याला कसं सामोरं जायचं हे शेवटचा बाक शिकवत असतो. लोक कधीच तुमच्या भावनांचा विचार करत नसतात, ते फक्त विचार करत आहोत असं दाखवतात. ते तुमच्या जेवढ्या लवकर लक्षात येईल तेवढी लवकर तुमची प्रगती होईल, तुम्ही मोकळे व्हाल. यशाची गुरुकिल्ली म्हणजे स्वतःला ओळखणं आणि स्वतःमध्ये बदल करणं. आपण वर्ष बदलताना पाहतो, पण वर्षभरात लोक किती वेळेस बदलतात ते आपल्या लक्षात देखील येत नाही. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळतं त्याला म्हणतात नशीब, सर्व काही असूनही रडतं त्याला म्हणतात दुर्दैव, आणि थोडं कमी असूनही जे आनंद देतं त्याला म्हणतात आयुष्य. ऐपत नाही तर जग किंमत देत नाही आणि पद असेल तर जग किंमत देतं. ज्या व्यक्तीजवळ ताकद नाही पण तो मनाने हरलेला नाही, अशा व्यक्तीला कधीही कोणीही हरवू शकत नाही. आपल्याला पूर्ण करता येणार नाही असं वचन कोणालाही आपण देऊ नये, कारण तुमचं वचन तुटलं तर समोरच्याचं मन आणि विश्वास दोन्हीही तुटतात. माणूस कितीही गोरा असला तरी त्याची सावली मात्र काळी असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास झाला आणि मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार झाला.
तुमच्या सुखासाठी कोणाकडेही हात जोडू नका. तुमचा वेळ फुकट वाया जाईल, कारण तुमचं सुख हे फक्त तुमच्या हातात आहे. छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बैमानी आणि खोट्या लोकांना काहीही झालं तरी त्यांना काहीही फरक पडत नाही. माणसाला खाली आणणारा वेगवान मार्ग म्हणजे त्याचा स्वतःचा अहंकार आणि गर्व. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.